आपण हे याच्या समोरचे जे शेंडा आहे तो कट केला होता, कारण आपल्याला याच्यामध्ये चालता येत नव्हतं. परंतु नाना या ठिकाणी आमच्या बागेला भेट द्यायला आले आणि नानांनी ही चूक झाली असं सांगितलं.
याचं कारण काय आहे, या फळाच्या पोषणासाठी इथली पुढची पानं गरजेची असतात आणि तुम्हाला हे काढायचंच होतं तर अगोदरच काढायचं ना मग, कारण हे तयार करताना त्या झाडातलं स्टोरेज वाया जातं आणि मग ते तेवढं काढलं तुम्ही खाली, एवढं मोठं काढलेलं हे असं नाही चालणार ना.
बरोबर. हो.
ह्याचं वय व्हायच्या अगोदर म्हणजे कर्तुकीत आलं आणि मग तुम्ही लगेच काढलं, ह्याला कर्तृत्व दाखवू दिलं नाही तुम्ही, वेळ दिला नाही त्याला लगेच. म्हणजे आपण काय म्हणतो, वयात आल्यानंतर त्याला संपवलं असं नाही करायचं, जन्म द्यायचा नाही मग, असा त्याचा अर्थ. हे होऊ द्यायला नाही पाहिजे, ह्याच्या पुढं पानं असणं गरजेचं असतं.
बरोबर.
मग तुम्ही त्यावेळेस विचार करायला पाहिजे होता की इथं जरा हे लागलं तर इथं पुढे येईल, मग आपल्याला अडचण येईल.
हां.
हे अगोदर नियोजन पाहिजे आपल्याला.
बरं.
आणि बाग अतिशय चांगली आहे, सुटसुटीत केलेली आहे, फळं भरपूर आहेत. मला वाटतं 150-200 फळं असतील एका झाडावर.
हो ना.